हॉस्टेलच्या बाहेर निघालोय आणि एवढी पब्लिक. भाग्यश्री हॉटेल यावंच लागतंय.
जय माहिती.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
चालत चालत चाललोय.
चालत चालत बस स्टँड
बस काय कोणाला बाप करत नाही.
बस स्टँडला चाललोय. बस कितीची आहे बघायला लागेल.
आता बस नाही माहित कितीची आहे.
सकाळचा व्ह्यू घेण्यासाठी आम्ही लवकरच उठलेलो, पण टाईम झाला जाम.
जामच लवकर निघाले.
पण बघूया व्ह्यू भेटतोय की नाही, तुम्हाला दाखवू थोड्या वेळानंतर.
तर इकडं कर्नाळाच्या पायथ्याशी पोहोचलो, एंट्री गेटच्या जवळ आपण बघू शकतात. आणि आणि तो कर्नाळा. मग काय जाईल. चला इकडं
तर काय हा बघा एक या वनातील पक्षी,
एक पक्षी आहे
रिअल आहे हो, नकली वाट आहे.
त्याचं नाव आहे हुदहुद.
हुदूद.
हुदहुद कधी बघितलाय का?
<laughs> कधी बघितला का हा पक्षी? बघितला नसाल.
या रिअल आहे पण नकली
हे बघा,
तर आमच्यातर्फे तुम्ही बघून घ्या.
ब्लॉग सांग
हे आमची पोरं
तर इथं
पहिले
चाललंय.
हरणं भेटले आहेत, कृपया
हरण
हे आवाज नका करू,
बघून घ्या,
हरण
उडून जाईल.
उडून जाईल.
हरण आहेत हा.
हा, शांत शांत चित्तेने बघा,
ये दाखवलं एवढं सगळं इकडं बघा, पण काय दिसत नाही असलेवाला. इथं काय आहे पण ते कुठं आहे रे?
काही नाही त्याच्यात.
फक्त ते जायचं आहे एवढी मोठी.
मगर मगर आहे मगर.
<laughs> दिखतो कुछ नहीं रहा भाई.
ये या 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 या
भाई मगर है भाई मगर. अरे काहीच नाही है यार, दिख तो कुछ नहीं रहा है, फिर दिखा क्यों है पक्षी? तर काहीच आम्ही निघाले.
निघाले,
मस्त असं वातावरण आहे, फिरायला पण एकदम मस्त आहे.
थोडा अर्ध्या वाटेत पोचलो आहे. इथं
एकाचं 60 रुपये तिकीट घेऊन आम्ही निघालो आहे आता.
जरा मग सांगते,
किल्ला जरा पुढे आहे, तुम्हाला दाखवतो इकडं.
किल्ला जरा पुढं आहे, पण इथं सध्या जिम्नॅस्टिकचे साहित्य दिसत आहे.
तिकडं जीप बीप लावून ठेवले. काय झालं तर लगेच.
सफारीसाठी तुम्ही घेऊ शकता.
जिम करायला
मस्त असं वातावरण आहे, वातावरण मस्त आहे.
व्हेरी गुड.
पण बघू आता पुढं काय आहे, काय बघायला भेटतंय. फक्त लावून ठेवलंय. चला सांभाळून राहायला लागला.
राऊंड मारून जा.
बघा काय दाखवलंय
अर्ध्या
बघा काय
पण आहे की नाही.
अर्ध्या अर्ध्या वाटत भेटू शकतो, अर्ध्या
बघा काय.
हे इथं अर्ध्या वाटत मिळू शकतो आपल्याला.
वाटत भेटू शकतो.
बघूया इथं पुढं काय आहे.
सांभाळून जा.
सांभाळून जा कधी आलेच तर.
आले तर कधी नक्कीच
इथं पाण्याचा साठा आहे भरपूर मोठा.
काळजी घ्या तुमची.
बघूया आपण जरा दाखवतो तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
इथं छोटासा एक बंधारा दिसतोय, टेन्शन नका.
<laughs> टेन्शन नका घेऊ, दाखवत आहे. हा पाण्याचा साठा आहे,
आगे जाओ आगे.
मस्त असा पाण्याचा साठा आहे. ही पायवाट आहे. मला वाटतं बहुतेक किल्ल्यावर जायचीच पायवाट आहे.
आम्ही पहिल्यांदा आलोय म्हणून बघतोय,
पहिल्यांदा आलोय, माहिती नाही. पर्यटकांसाठी खूप असे तिकीटं वगैरे वाट जाम लावून ठेवले त्यांनी. पण इथं वाट आहे, पण ते कुठं जाते ते माहीत नाही. इकडं तिकडं खाली बघा, ही वाट आहे का?
पण आम्ही चाललोय त्याच्यात.
<laughs> जाम गवत झालंय. पण इथं लिहिलंय पर्यटकांना विनंती आहे, किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग नाही, ही पायवाट आहे फक्त. चला त्या साईडने असेल बघायला जायला, आपण त्या साईडने जाऊ. हे बघा आमची माकडं, माकडावाणी वागताय सगळी. हे फुलांचं विषय गंभीर आहे यांचा. किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग चित्र लावले मस्त आहे की.
किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता येऊन तुम्ही इथं फोटो काढू शकता.
आणि ही फोटोसाठी मस्त आहे शूट. गाडी लावून ठेवले, काय झाल्यास आपल्याला
वन विभागाकडून, वन विभाग
हे बघून घ्या.
इथं वाघ बघू शकता तुम्ही.
Way to Karnala Fort. आणि आम्ही चालू, आमची मंडळी येते मागणार, त्याला ते काय करतायत माहीत नाही.
अंतर फक्त 3 किलोमीटर.
आम्ही थोडे थोडे हळूहळू चाललोय पुढे.
पुढं पुढं जात चाललो आहे हळूहळू, निसर्गाचा आनंद घेत.
बघा वाट, निसर्गाचा आनंद घेत पुढं वाटचाल करत आहोत. ही मस्त वाट आहे, पायवाट बघा.
एक एक आहे.
पोरं चाललेत किल्ल्यावर.
चलो.
हे देखो पोरं चाललेत सगळे किल्ल्यावर. वाट बघा, पावरे आहेत जरा, पावऱ्यांचा भांग झालाय. पावऱ्या गेलं, दुरुस्त नाही केलं कुणी, सांभाळून चालायला लागेल.
सांभाळून चालायला लागेल.
हा बघूया,
ही बघा पाण्याची टाकी,
ही पाण्याची टाकी, त्यात पाणी आहे की नाही ते पण माहीत नाही.
चला बघूया जरा, टेस्टिंग करूया.
आलंय पाणी प्यायला. येडागतनी येडागतनी करतय. विषय क्वालिटी
क्वालिटी आणि क्वांटिटी.
भन्नाट
काय दाखवलंय.
असे मित्र पाहिजे गड किल्ले फिरणारे.
हे रानाबनातून मार्ग आहे फिरण्यासाठी. इकडं फोटोशूट चालू आहे पुढं.
रानाबनातून एका जंगलातून जातोय आम्ही कर्नाळा किल्ल्यावर.
आम्ही चाललोय हळूहळू. कर्नाळा किल्ला आहे इन the ओ ये
हळूहळू आमची आता
दमलो रे.
<laughs> 4-5 पावलं चढले तर दमलोय.
सुरू होते दम गया भाई. अभयारण्य सूचना लावल्यात, प्रत्येक जागी सूचना लावल्यात.
बघूया पुढं काय होतंय आता.
हे चांगलं केलंय की
सूचना वाचून घ्या.
काय होणार
कुठं पिशवी वगैरे टाकू नको असं सूचना दिल्या चांगल्या चांगल्या.
बसण्यासाठी पण जागा आहे, दमलं तर तुम्ही इथं विश्रांती करू शकता.
मस्त आहे.
विश्रांतीसाठी बाकडे लावले आहेत, ते तुम्ही बसून विश्राम करू शकता.
बाकडा पण आहेत बसण्यासाठी. ही वाट आहे.
तर इथून थोडं जरा
हे चाललेत आमची माकडं, हे माकडं बघ चाललेत.
बाळवाणी
हळू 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 जायचं आपलं मस्त.
हळूहळू जायचं, म्हणजे आरामात आनंद घेत रानावनाचा.
मित्रांनो कधी पण गड किल्ले फिरा, निसर्ग बघा.
निसर्गरम्य
आज आहे आपण उद्या नाही.
आहे,
जगलोय वाचलोय तर फिरून घ्यायचं. आयुष्यभर काय आपल्याला कमायचं आणि खायचंच आहे, परंतु वेळ काढून कधीतरी आपण फिरायला जायचं आहे.
कुठं ना कुठं एक
हे देख प्रॉपर.
त्यामुळं
गड किल्ला महिन्यातून एकदा तरी
हां,
अरे PhD केले.
फिरायला कधीही तुम्ही विचार करू नका. दोन पैसे नसतील परंतु फिरून घ्या. दमलेत बसले सगळे इथं गप, दमले सगळे <laughs> आणि हवा निघाली सगळ्यांची.
अर्ध्या वाटेत पण अजून पोचलो नाही. हवा निघाले.
पण चालतो या असा. मग त्या तिकीट घेतला 60 रुपये.
आणि डुप्लिकेट बाहुली लावून ठेवले.
तर आम्ही सांगू म्हण वही पाखरा बिकरा, तर आवडी डुप्लिकेट बावली
काहीतरी वया देखायला तर आलो तर नुसती बावली उभी
मेन
लावून ठेवल्या.
करून ठेवली ते.
म्हणजे मोर जायला आता येड मोराचा नामनिशाण ना.
60 रुपये तिकीट घेतला एके माणसाचा आणि डुप्लिकेट बावली दाखवा ठेवल्या आम्हाला. म्हणजे आम्हाला काय, तुम्ही काय समजला आहे? ने मोराचा पिसना आणि त्यात लिहिलाय सप्ताह रंगाचे तुम्हाला पक्षी बघायला भेटते. अरे काय सप्ताह रंगाचे अरे चिमणी ना दिसत असेला या या
लोक रंग ना देखाय मला.
फक्त माकडा.
फक्त माकडा, दिवसभर माकडा.
फक्त माकडा दिसल्या याई.
अरे माकडा आपण का देखतो ना रे, मरणाचे माकडा आपले काही आपण माकडा देखतो ना, म्हणून काहीतरी नवीन होया त्यासाठी आलो. तर काय रे या साईडून लागले वाट ही मोर काय आता बघू किल्ल्याची.
बघू मोर काय वाहत आहे.
आणि काही वाढलेली झाडं आहेत आणि काय इकडे या पाखरांना दिसत काय ना.
अजून जाम अजून चालायचं.
आणि तो ते आपलं खेट्या बिठ्या बोबत राहिल्या. आणि या सप्ताह रंगाचे सांग पाखरा आहेत.
हे दिसत ना बोपती आतीच.
अरे काय पाखरा, अगं दिसा ना पाखूर आवड आहे ना कारगंडू माणसाला. 60 रुपये तिकीट घेता आणि एक पाखरू ना तुम्ही दाखवा ठेवता, म्हणजे काय सांगता हो यार. का तुम्ही इकडं आता काहीतरी आलाय
हे खालून जरा बेस जागा दिसतो.
बेजाग दिसत होतो. आताच्या पायऱ्या आल्या, बघू आता काय होतं.
जायला बेसल्या पायऱ्या जरा.
मग आमची दोन गड्या आहेत आता,
बाकीचं सोंड्या मोर गेला आहे.
एकूण आम्ही 7 जण आलो केल्या. हाय ग गुतुलू रे.
तारा गुतून ठेवल्या पाण्यात घुसायच्या.
इकडे देखा कसे फोटो काढायला लागल्या. अरे माकडाचा फोटो काढायचा वाटला देखलास ना जरा माकडा बशीन.
जशी माकडा पहिली बार ते सांगितलं नाही. या आम्ही आमच्या गावा काय अशी सेम जसं आम्ही गावात चाललो गावाच्या डोंगरात.
आम्ही आमच्या गावात अशीच दरड आहे, तशीच तशीच दरड आहे इकडे गवले. म्हणून ह्या काय तर ते काय तार करवाचे वाटत का काय.
आता करबाल पोचून
येऊ दे का झूम. अरे खेकडा
आणि येऊ का आमचा खेकडे गडिया या असे ठाकराचे हो पोरा या असेच करू शकता आता अजिबात ना कोण.
मोठाही दिशा राहिला दोन दिवस का.
हां घर राहिलं या अशी पोरा घरचा
असा दर आडवा असं आणि मोर लगेच असं फिराय.
दमलो आम्ही
तो काय ते कामा फुलगायला आहे
लहान
पोरा. या अशी
अरे
कशाला माहिती ना.
या देख इकडं
फुलाचा पुढे असा
खेकडा करता नाही आता साधा
ओके. आणि या आता काय काढून पोरा.
सु सु तेरे चंदा किती
दमलो पोरा.
जामच दमाता. अरे काय किल्ल्याचा काय ना तिथं का जुना किल्ला आहे, त्याचं बांधील आहे, नुसती वाटच वाट.
आणि या बहिणीला भेटायला आता बोल.
म्हणजे इकडं आम्ही मराय, म्हणजे आम्ही इकडं मराय पोचलो तरी काय दिसेना.
जसं हिंडायला आलो आम्ही केंगडा पाकिरा मारायला
आता थोडी उलाचा तरी किल्ल्याचा.
काहीतरी देखायला
आणि तिकटा गेल्या ना 60 रुपये एकाच आणि 100 रुपये डिपॉझिट. काय सांगायचं आता साहेब हो, लुटायच्या मग घ्या हो सगळी माणसं.
लुटाय घेतला नाही.
आता किल्ल्यावर जाणार का पैसे घेता 60 रुपये काय रे.
हा 60 रुपये ते 20 रुपये समज ठीक. त्याच्यानंतर वीर
आता वरत पोचलो, मस्त गार वारा लागायला लागलाय
हावडेवरती येऊन जरा अशी गवले वाट ना तर मगापासून जरा चढतो मस्त गार वारा.
मस्त. आता गार वारा लागले. हा हे बघ व्ह्यू देखा इकडं, इकडं खालतं मस्त व्ह्यू आहे. आता असा वारा लागायला लागलाय मस्त.
हे चिकली हो दिवाळी यार ते दिवाळी
आता असं वाटत खरबाच्या माळाला आलो,
हा आता वाटत का करवाचे मारा मस्त वारा गार गार वारा लागायला लागलाय.
एकदम थंडगार असा चढतो बसलो
जरा बरा वाटला हो आवडा चढून. मग साधा नाही का काय डुंग्या राहत गोल्या.
जरा राहत गवली अंगात
आता वाटतं सपाटीच आहे जायला.
राहत. ए थांब, तुझी आई नाव सांगा तू राहत गवले ना तू
बघू मोर सांग दा
<laughs> इकडं
आयटम बी कधी व्हायचं बघ राहत गवली अंगात
आता सपाटीच आहे. आता देखू काय आहे मोर. ते काय इकडं असे वाटा आहे.
मोर बघ काय माहित जरा असं दिसायचं जंगल का परत जंगल चालू आता कायच
बोगदा बाई माझे वाक् काय
काला बिला तर मग पळताना गाणं
काला बिला मग एक तर मग तुम्ही देखला ना चित्ताचे फोटो लायला आता.
ते मस्त तेवढं उभं होतं बरं ते आम्हाला खाला ना ना तर ना मग अर्ध्या वाटतच आमचा किल्ला चढण्याचा
<laughs> पण डुप्लिकेट सगळा डुप्लिकेट माल बार.
डुप्लिकेट मास
आणि हा बहिणीचा लवर
पण काय आहे इकडे जुत्ता बित्ता पाडून टाकलाय.
नुसती बारी. अरे तो जुत्ता कोणाला होय आता या सगळ्यांना म्हणजे तू 100 रुपये
बघू आता किल्ला आला का मावा मोरचा ब्लॉग कंटिन्यू करतो. तो परत जरा विश्रांती घेतो.
थोडा विश्रांती घेतो जरा दमलो आम्ही सापाच्या गेली फुंकायला लागलो.
या देखा आली डुंगी आली, आली डुंगी आली.
आली डोंगी परत ने का सांगितलं ते करा जा ना.
हा याचे त्याचे ब्लॉगर, एक ब्लॉगर आणि इकडं इकडं टाकरात हो ते मराठी मराठी ब्लॉगर ते टाकरात टाकराच आम्ही.
एक ब्लॉगर या ये दोन ब्लॉगर हे टाकराचा होता मराठ्यांचा. हा thakari vlogger टाकराचा
अरे आता आले माळाला आहे बघू.
बघ असा वाटत पायथ्याशी पोचतो तर जराशी मोरं गेला का डोंगी आता गावात.
डुंगी कवाच ते ते आपला खराब लागतो
हा दची लागत येत
तर तिचा डोंगर लागतं मध्येच. अरे
आता बघून मोरं जातो काही दिस आता का ना तयार
दमलो रे त्या. अरे समोसा आहे निला बॅगीन पण खाय आलं म्हण किल्ला दिसला का पाय त्याचे खाऊन तर कोठ
पण काय खाया टाइम ना ग म्हणून किल्ल्याचा पायथा गवसून गवसून आम्ही मारायला आलो.
आम्ही इकडं तर काय झालो
म्हणजे ना आता उचलूनच नाही याची पेटीच जशी उचलून नाही आल्या खाल.
म्हणजे ते का ही वाट निसती यो शाहरुख खान हो नुसते वाट आहेत पण काय किल्ला काय दिसेना.
यो आमचं शाहरुख खान
मग आता काय सांगायचं यांच्या इकडं आमची पोरा या असा तिकडे काय दिसत डुंग्या आहे रे एक.
जरा तिकडे टोक दिसले आता. पोरं ह्याला करा दोन पोरा माचली मग या
ती देख सांगितलं कोटी आली दरड होती, देखा मोर होती लागली दरड. अरे म्हणजे काय सांगायचं हो याल.
बेसले पण आमच्याबद्दल माहिती तुम्हाला देतो जराशी.
चालल्या पोरं आमच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो
आम्ही एकाच क्लासमेट म्हणजे एकच बेंच बसणार, पहिले ते बेंच
<laughs> म्हणजे गावातले आपण एकत्र होतो, त्यात आमच्या गावातले पोरात होती बरीचशी पोरा,
पण जास्त टिकलो आम्ही दोघंच त्यात.
पण आता सध्या आम्ही दोघंच राहिलो आमच्या बॅचतून शिकायला. यो ITI करीत हो आणि मग आता ग्रॅज्युएशनला आहोत.
यो सिनियर कॉलेज करतो, ग्रॅज्युएशन आता कंप्लीट होईल आता एक वर्षान.
एक वर्ष कंप्लीट होईल, मग बघू मोर्चा काय शिकायचा.
माझा आता एक वर्षान कंप्लीट होईल, मग मोहरं बघू काय आता मग.
आणि हा यो देख या असं आमचं रिश्ता बॉडी बिल्डर हा.
हे आमचं
आणि आता आम्ही कॉमर्सला होतो, 11वी 12वी एकच वर्गात होतो आणि एकच बेस्ट फेवरेट होतो.
दोघं कॉमर्सच्या वर्गात सरांचं फेवरेट
तसं आपण विषय गंभीर होता, टॉपर होतो, पण काय सांगणार आता, नाद ना नाद वेगळा लागला का मग गाडीचा कॅश केली.
नाद केला मग दोघांची कॅश लगेच नाद खराब झाली.
पण मग झालं तसं BSK मार्कान पास. आता ग्रॅज्युएशनला घुसलो.
बघू मोहरं काय होतं आता एक वर्षान बघू मोहरं काय कळायचं तुम्हाला.
हां एक वर्षान आता ITI करते, मग जॉबला लागते. पण आम्ही हिंडायचं ना सोडणार, भले मग पैसे 4 रुपये असले ना लोकांवर 4 रुपये तरी डोंगर चढायला टेन्शन नका घ्या तुम्ही.
एक वर्ष आले आम्ही भले आम्हाला पैसा ना 4 रुपये असले तरी आम्ही जातो डोंगर चढायला. तर काय बघू शकता आता असा काहीतरी दिसला आहे
आता जर ॲडवा हां
ह्यो असा मगून आडवा येतो मारा तुम्ही
सगळ्या मग आता असं हे बांबू लागला, असे आले आता का किल्ला दिसेल आपल्याला.
काहीतरी दिसला मारा म्हणून चढायला.
आपण हळूहळू चढू.
बघू काय चढायला आहे तर छातीला डोकरा ठोकता
हा <laughs> हे आता दिसायला लागला बांबू बिंबू, आता वाटाचं का आता किल्ला येईल. हे बघा दरडीशिवाय काहीच ना रे. या देख माणसा चढता निश्चित दरड किल्ला म्हणून दरड आहे रे ओके, पण तुम्ही असा वस्तू तरी जरा काहीतरी जपावया, काहीच ना ठेवला सगळा आलो.
बघायला
यो आयुर्वेदित होतो ना त्याठून आम्ही आलो.
त्या आम्ही
म्हणजे आम्ही शब्द मुलं जरा वाटतो आमच्या गड्याचे साप लुंगला जेवून ना आलो काय ना, जोरात भूक लागले.
वारा खाते वाटत जरा नुक नुक वारा लागत होतोय. आवडत चेंडाला येऊन भूक लागली तर
समोसा आणला पण म्हणा येरू काहीतरी बेस्ट खाया गवल. आणि या आमचे माकडा निसते मग या गुगव असता या या एक माकडा आहे त्या आणि अजून एक यात हे थांबला आमच्याकडे नाही व्ह्यू देखता जरा इकडे हे देखा.
जागा गणेश तू जरा भेटली
समोसा आणला काय आलं तिकडे लागला आहे इकडे.
आवडा पॅक करून घ्या ना समोसा द्या नंतर पॅक काय करी तू
आणि
भुकन ठार झालाच नाही, समोसा पळायचा ते देख समोसा पळायला. आणि एक
योग्य पुतळा बुडून फाटलाय.
एक समोसा काय बसलो मस्त. अरे ओ या जे गोड चटणी ना दिली नुसतं कोरडाच समोसा दिला, समोसा दिला काय चला रे परवा यो देखा किल्ला आला आहे.
ए आम्ही तिकडेच फायनली दिशेला आहे डोंगर.
दिसलाय डोंग, थांबा जरा.
पोचलो.
यो देखा किल्ला आता आला आहे.
दिसलाय बरेच प्रयत्न करून.
दिसतो ना तुम्हाला? मी चाललो आहे किल्ल्यावर. दमलो जाम. आता तर नाश्ता केला मस्त, दोन समोसा खाला तर जरा बरं वाटत आहे.
निघतच खाला पण त्या काय झाला ना जरा झालाय.
पाण्याची गरज आहे पण बघू आता आपल्या किल्ल्यावर, महाराजांच्या किल्ल्यावर पाणी आहे का ना तेव्हा आपण देखू जरा.
वर तर पाणी का म्हणता का ना दाखवला आता फोटो देखले तर आणि तर सांगा आज सांगा.
पाण्याची गरज आहे.
सगळे किल्ले पाणी गावात.
आपल्या किल्ल्याची सोय असते ते पाण्याची.
दर
तर गेलो का आपण जरा घ्याव.
ह्यो किल्ला दाय
आणि किल्ला
आणि मग चालत जातो.
दिसला.
आणि आपला किल्ला आलेला आहे जवळ, दाखवतो तुम्हाला जरा वेळान.
ये मोर ये.
चालू. My partner.
तर आपण आता पोहोचलोय कर्नाळा किल्ल्यावर आणि इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही.
डुमकीच्या पाहिजे डुममध्ये मेन आहे आपला.
आता आम्ही पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. पायथ्याशी पोहोचून आता चाललो आहे वरती गड किल्ले फिरण्यासाठी.
दादा
बघूया पुढं किती चढायला आहे. चला, उपल्या नंबर 1, उफल नंबर 2,
भाग्यश्री हॉटेल यावंच लागतं.
File number 3,
उफल नंबर 3.
भाग्यश्री Hotel यावंच लागतं.
file number 4.
मुसा डीजे, मुसा डीजे.
जाने मेरी जाने या दोन पोराला बसता असा बाबाचे भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्री हॉटेल यावंच लागतं.
या
गरम है, गरम है, गरम है.
घोडा कट पाहिजे असेल तर फक्त 100 रुपये घोडा कट.
जापानी फायनली पोहोचलोय आम्ही.
यो फायनली
जूता आहे जापानी.
मित्रांनो, आपण आता दर्शन घेतले, पायथा चढायला सुरुवात घेतली आहे.
पायथा चढाय सुरुवात घेतली. आता बघू काय वाटत.
बघू आमचे हल्लात काय वाहते ती.
आता इथं थोडेसे मरून पायऱ्या चालू होती.
हे आमच्याकडे येता मगून आता सुरुवात केली आहे पायथा चढायला.
आम्ही चाललो आता थोडी पायऱ्या लागत आहे ते बघू काय वाटतंय.
आता बघू
चढ वाटता का ना पाहत आहे
तसं आत्ता तर जरा बरं वाटत का आता काय, आता काहीतरी देखाय गवला आहे. मग आपासून चढतू चढतू काय दिसना काय ना, तर चढून चढून येडावलो.
निखरे दरडी
पण आता चढलो. ह्याच्या का पायऱ्या पायऱ्या चढा आहे तिकडं. आता जरा आलाय काहीतरी तिकडं व्ह्यू देखाय मस्त. यो व्ह्यू या इकडून येतं आमचे सोंडे येता उपर सोंडे कुठून आहेत चढायला दराडे फुल दमलू, पण काय आवड आहे ना किल्ला दे काय त्याच्या पाय किती दमला तरी चढायच पाहिजे ना.
आमचं सोंडे जातो खायला म्हणजे चढणं भागच आहे.
तर आता हे देखा तुम्हाला किल्ला दाखवतो.
स्थानिक क्रियान उभा आहे,
यो बघा किल्ला, यो किल्ला चढा हो आहे
उभा चढा आहे डायरेक्ट उभा. जरा मध्ये आता स्लोप गवला आहे.
व्ह्यू गड किल्ले, गड किल्ल्याचं व्ह्यू देखा. हे आमच्याकडे चढता दमलू चढून.
मजा आ रही है.
शाप लुंगलू, पण हळूहळू हळूहळू आपला चालायचं काम करायचं. बघा इकडून इकडं आज नाही वरतं वरतं किल्ला आहे असा.
सांडला बिडला खालतं जाण्यात गावायचं आहे ना. आवडीचा आम्ही अजून जंगल तसा त्यातून आम्ही आलो उंदोळ आलो.
हे जंगलातून आलो, हे इकडून दुरून. हे आमचं गणपत. <laughs> गणपती काय करता ये.
येडं चाळ हे काय रे फोटो
फोटोशूट चालू आहे. या असं फोटोशूट चालू आहेत किल्ल्यावर. आणि आता जरासं अंतर राहिलं आहे किल्ला चढाय. ए, चला रे चला, ए, चल कल्प्या चल या चला चाललो आता इकडे किल्ला चढाय. देखतो आता
तो काय
काय थोडं आणि आपल्याला बघायला भेटेल काय काय आहे.
दरवाजा राहिला आता, दरवाजात एंट्री घेऊन दरवाजाची एंट्री घेऊन घेतो.
जरासं राहिला आहे, दरवाजा आला आहे. देखा ए दरवाजा एंट्री चांगला डुंगा आहे.
देखला दिसला चांगला डोंगर चढून आलो आम्ही वाटत
<laughs> का इकडं नजारा आणि आपला मावळा चढतो. आणि आपल्याला आता जरासा डुंग दिसला तो वतरातून बरं आता.
अशेली आणि माळ चढत काय काय कसा चाचा आपल्याला पायऱ्या ना चढवाय
आता बघू.
बघू काय वाटत.
हा ह्याच्या का आता चांगली 90 डिग्री सेल्सिअस आहे यायची
या देखा 90 डिग्री यो देखा मा चढून जाय तू.
आमच्याकडे.
ये
याने काय गोला या अंडी गवल्या हो इकडे. दरवाजा एंट्री घेतली जस्ट आम्ही
ते बोगद्यात जाऊ बोगद्या
दमलू. इकडं काय आहे दरवाजा आपला.
इकडं मेन दरवाजा आहे. चला जाय तू
आणि बघा किल्ला तिकडं मस्त देखा आहे. आम्हाला असा वाटला रे कमन काय ना देखाय, पण आहे वरत येऊन देखायला.
वर आलो तर आम्हाला दिसत काय तर
ह्याच्याकडे तुम्हाला नजारा दाखवतो, खालचा नजारा दाखवतो इकडं. हे हो देखा नजारा इकडे. त्या माणसा येत आहे अजून तिकडं.
काठ्या घेऊन येता.
हे दरवाजा आणि आमचे पोरा आता चालू आहे इथून.
देखा मेन दरवाजा एठा आहे, त्यातून आमचा माणूस चालला आहे. मजबूती का हे देखा या शिराय नको तर कंचायला ठेवला. ये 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 बघू आता वरत जातो काय दिसा आता वरचा नजारा बघू कसा. या तर जरा असा वाटा तर कोंदून ठेवलाय. देखा यो नजारा, यो झेंडा मोठ्या दरवाजावरून.
नजारा
यो देखा यातून तर यो देखा नजारा.
तिकडे तरी.
तर बघू शकता मित्रांनो, आणि आम्ही इकडे वरती आलोच.
ये थांब ओय, थांब ओय सुंदर, मग बाहेर निघताना मला दाखवा या, मग चढून आलाय.
आणि हा बघा आमचा कॅम्पर इथं बसलाय. देवदत्ताला शोधत होतो मी.
आता पूर्ण तर गाईज इथं जाम फाटते इथं यायला मारे गाईज.
गड सर करून आलाय <laughs> आणि इकडून आला ह्यो आमच्याकडे रानटीकडे. यो नजारा देखा गड्यामुळं काय भारी नजारा आहे.
आम्ही प्यायला आलो त्या
पाण्याचा पियाचं पाणी पाणी पिला आता.
वर तर तरंग बसले ना, तर समजा खराब आहे, पण आतून एकदम थंडगार आहे, फ्रीजचा पाणी तसा.
हा एकदम थंडगार आहे. तर चाललो आता मस्त. किल्ला आमचा इकडं.
आता आम्ही चालू जरा तिकडे टोका आहे, त्या टोका आहे तुम्हाला टकमक टोका सारा आहे.
हा टोक दाखवतो तुम्हाला इकडं बघा व्ह्यू.
आम्ही एठ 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 गेलो तो डायरेक्ट.
इथं इथून पाणी घेऊन आलो आम्ही पियालं. तुम्हाला मोर्चा इकडं दाखवतो किल्ला. पुढं येता किल्ल्यावर चढून चढून आंबल्या या लागल्या हळूहळू दमलू.
मग एकदा मग 4-5 वर्ष जोडलं लागते तो आम्ही.
आणि इकडं टकमक टोकाच्याकडे आहे, तरी बघू आपण इथं नजारा बघून घेऊया काय.
चला इकडे बघू कसं आहे टकमक टोका आहे नजारा जायचो आम्ही कसा आहे त्या बघून घ्या तुम्ही, एकदम टॉपचा विषय.
टॉप क्लास क्वालिटी विषय टॉपचा क्वालिटी.
आमचा गडीच गायब झालाय तो गव्हाच ना,
ऑडियन्सला याद आहे.
तो तिकडं जाऊन गडी बसला आहे आणि ऑडियन्स देखा तुम्हाला नजारा.
तो आमचा गडी तो तिकडे नाटेन
नजारा घ्या, एकदम टॉपचा नजारा आहे, ब्रँड एकदम.
ना ते वरता लावा गेला तर कोण. अरे आता दुसरा फेरा चालू, मग दुसरा दरवाजा आहे अजून आत खोली वाय झालं.
दुसरा दरवाजा चालू आहे, ही देखा.
जातो बघू त्यातून काही काम आता काही देशील आंबेशील आमचं.
तर जातो बघू दुसरा दरवाजा मला गौला आहे. जाम दरवाजा आहे तसं आहे भरपूर बघण्यासारखा तुम्हाला. हे बघा
येऊ शकता तुम्ही.
इकडे येऊ शकता तुम्ही देखायला, मस्त व्ह्यू आहे. पण जी या का जरा जरा लवकरच या आणि जरा पावसाच्या टायमाला, मग तुम्हाला व्ह्यू मस्त कळत. हा ऊन लागायला लागला, उन्हाचा तडाखा पडलाय मस्त, चांगला तळायला लागलो मस्त आता.
आता उन्हाची जाम ऊन लागायचं आहे एक तर.
पण एक नशीब का झाडा बिडा आहेत बसण्यासाठी, त्याचे काय टेन्शन नाही वाटत नाही.
आणि याले जरा जंगल आहे म्हणून थोडा काय वाटत ना
पण जाताना आता माझ्या तंगड्या कामातून जाणार आहेत.
लांबणार जाऊन डायरेक्ट खाटं पडायला उठायच नाही
हा तर असा होता आपला किल्ला, मस्त तुम्हाला दाखवायला किल्ला. आता नेक्स्ट किल्ला जाऊन तो पुढचा ब्लॉग आमचा येईल, तो तुम्ही नक्की पहा आणि पाहायला विसरू नका.
मी जरा सध्यासाठी एवढाच.
टाकला तर माणसं आहे, फॉलो केलाच पाहिजे तुम्ही, सबस्क्राईब केलंच पाहिजे.
हां, फॉलो केलं सबस्क्राईब केलंच पाहिजे, लाईक सबस्क्राईब कमेंट शेअर सगळं करा.
हां टाकला तर माणूस आहे, मोरं गेला पाहिजे. हां तुम्हाला म्हणून वाटेल थोडा करा.
हां, असं नाही जबरदस्ती नाही. तर मित्र किल्ला बघून झाला आहे, आता आम्ही घरी चाललो आहे.
मला मला इकडून
तरी अशी आमची मंडळी. चला आज जाओ, माझा पार्टनर येत आहे, त्याला मी घेऊन चाललो.
चला आता बघून झाले आता किल्ला.
आमचं बघून चाललो आम्ही, चाललो आता.
आता पुढचा किल्ला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक फॉलो सगळं करून ठेवा.
या कमेंट नक्की करा, नक्की भेटेल.
पुढचा ब्लॉग तुम्हाला नक्की भेटेल काही दिवसांनी.
चला आता आम्ही आता घरी चाललो.
फुल
पण किल्ला बघून झाला आहे. हे आमच्या येळपाटी पोरा फोटो काढता.
नंबर.
आम्ही घरी जातो 90 डिग्रीवरून उतरून. या देखा आमची पोरां चालल्या मोर 90 डिग्री सेल्सिअस घरी चाललो. आता बघू ये लाचा आमचा उतरण्याचं काम ना. आता नंतर दरडे आहे ते आता आम्ही एक्सपर्ट आहोत उतरायचं. या जरा पडिलो बिडलो तर डायरेक्ट दवाखान्यात. चला जाता जाता लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज हे बघू शकता आमचे जाता जाता येडे चाळे करत सुटले आहे. हे बघा, हे बघा, हे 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 जाता जाता येडे चाळे. तर काय आम्ही दमलो बरंच आणि पाणी पिया थांबलो. अर्धा गड तरी उतरलो होते.
पाणी पण आहे किल्ल्यावरचा, एकदम स्वच्छ,
आता पाणी पण किल्ल्यावरनं घेऊन आलो मी.
एकदम स्वच्छ आणि गार पाणी.
जरा पण नाही घाण.
एकदम थंड फ्रीजरवाला पाणी पाहिजे तर प्यायला जावा.
हो.
जावा नाही यावा.
लवकरात लवकर विजिट द्या.
आणि भाग्यश्री हॉटेल यावंच लागतं.
हां, लाईक सबस्क्राईब करा नक्की.
जय भोलेनाथ. दिसला ना हा, पण आता जाता जाता काहीतरी दिसला आहे जरा मन मुक्त झाला.
पिसोरा कर कोंबड्याचे किती बोबल.
पैसे दिल्याचे 60 रुपये दिल्याचा काहीतरी.
जरा तरी वाटलं का मग काहीतरी फायदा झाला पैसे दिल्याचा.
हा.
अरे पण त्या कोंबड्याचे किती बोबल
काय ह्या?
<laughs>
हे पिसोरा कर.
अय बोब.
पिसोरा
पिसा
होय.
पिसोरा दिसत होतो त्याचा पिसोरा कर तो.
त्याच हॅलो.
होय. नाच पाऊस आहे.
चेक. पाऊस अरे.
अरे मूत नाचल.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
बरोबर बोट काढात. बघ नजर बघ त्याची यो.
कसा असा कसा
ना कासवा झाले नाही
तुला भोजन खाऊ का?
अरे त्याला गावात आणा खायला.
नको.
बारीक पोर आले.
ओके काकी, 60 रुपये दिले. अरे रोहन, इथं गोडा मजा येते.
मग आता ना.
चला.